लोकप्रतिनिधींच्या आणि स्वतःच्या नातलगांना लाखोंचा गंडा घालून ठकसेन बेपत्ता. गहन कोड्यामुळे देणेकरी हैराण. देणेकऱ्यांवर खाजगी सावकारी गुन्हा दाखल करण्याची धमकी. कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्व पूर्व सीमेलगत असलेल्या एका शहरातील ठकसेनानं शहरातील प्रसिद्ध लोकप्रतिनिधींचे नातेवाईक आणि त्या ठकसेनाचे स्वतःच्या नातलगांना जवळपास पंचवीस लाखांचा गंडा घालून तो ठकसेन बेपत्ता झाल्याची जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. विशेषतः शहरातील एका प्रभागातील नियमित दारू पिऊन बडबड करणाऱ्या दोघा मद्यपींमध्ये ही चर्चा सुरू असते. या मद्यपींच्या आसपास उभे असणारे बघे या चर्चेचा आनंद दररोज लुटतात. या मद्यपींच्या चर्चेतून मिळत असलेली माहिती काही प्रमाणात का होईना खरी असेल तर या प्रकरणातील त्या ठकसेनाला शोधायचं कसं आणि कोणी शोधायचं हा एक गहन प्रश्न व एक प्रकारचं कोडच असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे त्या ठकसेनाला त्याच्या नातलगांनी किंवा देणेकऱ्यांनी मोबाईलवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडून पैसे घेतल्याचा पुरावा तुमच्याकडे काहीच नाही, त्यामुळे खाजगी सावकारीची तक्रार पोलिसात करून तुम्हाला खडी फोडायलाच पाठवतो अशी थेट धमकीच देऊन ठकसेन भीती घालत असल्यानं ते लोकप्रतिनिधींचं आणि ठकसेनाचे नातेवाईक सुद्धा हैराण झालेत. याबाबत मद्यपींच्या चर्चेतून मिळालेली माहिती अशी की शहरातील मुख्य रस्त्याच्या बाजूला एकाने खाद्यपदार्थ विक्रीचं दुकान म्हणजे फेरीवाल्याप्रमाणे व्यवसाय सुरू केला होता. हा फेरीवाला म्हणजे या प्रकरणातील ठकसेन आहे. या ठकसेनाच्या मालकीची मालवाहतूक करणारे एक चारचाकी वाहन होतं. दुकान थाटलं त्या जवळपास एका अपार्टमेंटमध्ये हा ठकसेन त्याची पत्नी, मुले तसेच आई वडील यांच्यासोबत राहत होता. राहायला स्वतःचं घर आणि स्वतःची टेम्पो सदृश चारचाकी मालवाहतुकीची गाडी लक्षात घेता व्यवसायासाठीची गरज भागवायला हरकत नाही आणि दिलेले पैसे परत मिळतील या आशेनं अनेकांनी या ठकसेनाला मदत केली. वेळोवेळी उसने मागितलेली रक्कम ही एक लाखापासून जवळपास आठ लाखांपर्यंतची असल्याची माहिती मद्यपींच्या चर्चेतून समजते. या ठकसेनानं त्याच्या जवळचे नातलग जे नात्याने त्याची चुलती आहे तिच्याकडे जवळपास सात लाखांची मागणी केली होती. आता पुतण्याची मदत करण्यासाठी चुलतीने ती सदस्य असलेल्या खासगी भिशीमध्ये जमा झालेले पैसे या पुतण्याला वेळेत परतफेड करण्याच्या अटीवर दिले. याला आता जवळपास एक वर्षाचा कालावधी झाला. दुसरीकडे याच ठकसेनानं शहरातील एका लोकप्रतिनिधीचा नातेवाईक जो लोकप्रतिनिधीचा भाचा आहे त्याच्याकडून पाच लाख आणि एका राष्ट्रीय संघटनेचा जिल्हाध्यक्ष आणि सध्या कालवश असलेला लोकप्रतिनिधीचा जवळपासचा नातलग जो शहरालगतच्या एका उपनगरात राहतो त्याच्याकडून सात लक्ष असे एकूण तिघांकडून एकवीस लाखांची उचल करून ठकसेन शहरातून गायब झाला. एखाद्याची परिस्थिती लक्षात घेऊन त्याला त्याच्या व्यवसायात किंवा अन्य कारणासाठीची गरज भागवण्यासाठी केलेली मदत ही मदत करणाऱ्याच्याच अंगलट आल्याचं दिसतंय. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून विवेक कांबळे.